नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar eshapruthviमध्ये तुमचं स्वागत करते. आतापर्यंत डोनाल्ड ट्रम्प आणि त्यांच्या रिपब्लिकन पार्टीवरती एक मोठा आरोप लावला जात होता की ही ख्रिश्चन, व्हाईट ख्रिश्चन्स, अँग्लो सॅक्सन अशी त्यांची जी आणि प्रोटेस्टंट अशी एक प्रतिमा बनलेली आहे आणि फक्त ह्याच गटामध्ये जे लोक मोडतात त्यांच्या हितासाठी ही पार्टी काम करेल, उर्वरित कोणासाठीही काम करणार नाही. खास करून जे ख्रिश्चन नसतील, म्हणजे एक वेळ तुम्ही प्रोटेस्टंट नसला तरी चालेल, पण तुम्ही जर का वेगळे कुठचे म्हणजे कॅथलिक असेल किंवा ईस्ट चर्च असेल, असे जर का तुम्ही ख्रिश्चन असाल तर तुमच्या बाबतीत एक कणव दाखवली जाईल, दयामाया दाखवली जाईल. परंतु तुम्ही ख्रिश्चन नसाल, हिंदू असाल, मुस्लिम असाल, बुद्धिस्ट असाल तर अशा प्रकारची कणव तुमच्या बाबत दाखवली जाणार नाही. असं आपल्याला कोण सांगत होतं? तर अमेरिकेतले विचारवंत, तिथले पत्रकार आणि त्यांचे राजकीय विरोधक असलेले डेमोक्रॅटिक पक्ष. परंतु आता जी काही स्टेटमेंट हातामध्ये येत आहेत ती बघितली तर तुमच्या लक्षात येईल की डोनाल्ड ट्रम्प हे खरोखरच केवळ ख्रिश्चॅनिटीचा आदर करतात का, आणि तसं नसेल तर मग त्यांच्या मनामध्ये काय आहे आणि त्यांच्या कार्यप्रणालीचं काय म्हणता येईल किंवा त्यांनी जो अजेंडा घेतलेला आहे त्याच्याबाबत आपल्याला काय सांगता येईल. एक सर्वांनी आपण बघितलं की शपथ घेत असताना अमेरिकेमध्ये बायबलवर हात ठेवून शपथ घेतली, बरोबर आहे. त्यामुळे आणि त्यांच्यासोबत आलेले होते ते जे धर्मगुरू असतील ते सुद्धा ख्रिश्चन होते हे तुम्ही बघितलं असेल. आणि मग अमेरिका जी आहे ती मूळ अमेरिका ज्यावेळी म्हणजे गेली 200-250 वर्ष हे जे राज्य चाललेलं आहे त्याच्यामध्ये ख्रिश्चनांचा वर्चस्व होता आणि डोनाल्ड ट्रम्प यांना 50-60 सालामधली जी अमेरिका होती ती पुन्हा एकदा पुनर्जीवित करायची आहे असं म्हटलं जातं. जेव्हा म्हणजे 50-60 सालची अमेरिका जी होती तिच्यामध्ये ख्रिश्चॅनिटीचा जोर होता, ही गोष्ट खरी आहे, कारण त्यावेळेला मुळात हे डायव्हर्सिटी, इक्विटी ही काही भानगड नव्हती. बहुवंशी मतदार जे होते ते ख्रिश्चन होते आणि मग त्या ख्रिश्चनांच्या नेटिव्ह अमेरिकन्स होते, काही आफ्रिकेमधून नेण्यात आलेले आणि गुलाम बनवले गेलेले कृष्णवर्णीय लोक होते, काही हिस्पॅनिक होते. हा सर्व मिक्सचर तर जरूर होता, परंतु प्रिडॉमिनंटली ज्याला म्हणतो आपण प्रामुख्याने ख्रिश्चन होते आणि व्हाईट होते आणि युरोपातून आलेले होते, अँग्लो सॅक्सन ज्यांना म्हणतात. तर अशा पद्धतीची एक आपली आयडेंटिटी रिपब्लिकन पक्षाची होती आणि डोनाल्ड ट्रम्प यांना ती पुन्हा एस्टॅब्लिश करायची आहे असा त्याच्यावरती आरोप होत होता. आता ज्या वेळेला डोनाल्ड ट्रम्प यांनी तिथे आलेले जे बेकायदेशीर स्थलांतरित आहेत त्यांच्यावरती कारवाई करायला सुरुवात केलेली आहे आणि तुम्हाला आश्चर्य वाटेल की 20 जानेवारीला त्यांनी शपथ घेतली, आज 25 जानेवारी, म्हणजे 25 जानेवारी अमेरिकेत अजून उगवायचा आहे, तिथे 24 जानेवारीच सुरू आहे अजून सुद्धा. तर या 4 दिवसामध्ये सरकारने दणदणीत कारवाई करायला सुरुवात केली आहे. त्यांची जी दक्षिण सीमा आहे ती पूर्ण बॉर्डर सील करण्यात आली आहे. तिथून आता नवे स्थलांतरित येऊ शकणार नाहीत. बेकायदेशीरपणे जी घुसखोरी चाललेली होती ती घुसखोरी आता होणार नाही ह्याची पहिल्यांदा काळजी घेतली गेली. यानंतर देशभरामध्ये असे जे घुसलेले लोक आहेत त्यांना हुडकून काढून त्यांना परत पाठवण्याची प्रक्रिया सुरू करण्यात आलेली आहे आणि त्याच्यासाठी वेगवेगळी पावलं उचलली जात आहेत. मेक्सिकोच्या बॉर्डरकडे तुम्ही बघाल तर आता उलटा ओघ चालू झालेला दिसतो. म्हणजे ज्या स्थलांतरितांना हे कळून चुकलंय की आता इथून पुढे आपण फार काळ अमेरिकेमध्ये असे बेकायदेशीर स्टेटस घेऊन राहू शकणार नाही, ते स्वतःहून देश सोडतायत आणि असे सुद्धा शेकडो लोक परत जाताना आपल्याला दिसत आहेत. परंतु सरकारतर्फे सुद्धा प्रयत्न केले जात आहेत आणि त्याचे अनेक व्हिडिओ आता तुम्हाला ट्विटर किंवा इतर समाज माध्यमांमध्ये बघायला मिळतील. ह्याच्याच जोडीला अमेरिकेने काही विमानामधून काही जणांना परत पाठवण्याचं सुद्धा ठरवलेलं आहे. अर्थात त्यांचा खर्च अमेरिकाच करत असणार आहे. ही विमानं जी आहेत ती काही मेक्सिको पर्यंत जात आहेत. आता बातमी आलेल्या आहेत की मेक्सिकोनी त्याच्यावरती आक्षेप घेतलेला आहे आणि आमच्या देशात यांना सोडू नका म्हणून सांगितलेलं आहे. काही विमानं ग्वाटेमालामध्ये जाताना दिसत आहेत. तर अशा प्रकारे ही ऍक्शन सुरू झालेली आहे. एक छोटीशी बातमी सुद्धा तुम्ही वाचली असेल ज्यावर आपण वेगळा व्हिडिओ करू. 18,000 भारतीय बेकायदेशीरपणे तिथे राहताना पकडले गेलेले आहेत. त्यांच्यावरची संपूर्ण कायदेशीर कारवाई सुद्धा पूर्ण झालेली आहे. आता शेवटचं पाऊल जे उचलायचे ते त्यांना परत पाठवण्याचं. भारत सरकारने सुद्धा हे मान्य केलेलं आहे की त्या 18,000 लोकांना आम्ही मायदेशी आणायला तयार आहोत. अशा बातम्या आहेत. अजूनपर्यंत आपल्या माध्यमांमध्ये अशी अधिकृत बातमी नाही, परंतु अशा प्रकारच्या बातम्या ह्या समाज माध्यमांमधून येत आहेत. त्यामध्ये काही गैर नाही. जर काही मंडळी बेकायदेशीरपणे तिथे घुसली असतील तर त्यांनी मायदेशी येऊन जावं, कारण त्या देशाला जर का तुमची गरज नसेल तर ते तुम्हाला हद्दपार केल्याशिवाय राहणार नाहीत. खास करून हे 18,000 लोक जर का पूर्ण न्यायिक प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर तिथले बेकायदेशीर ठरले असतील आणि त्यांना तिथे आश्रय देता येणार नाही असा निर्णय तिथल्या सरकारने घेतलेला दिसतो, तेव्हा काही ना काहीतरी गडबड यांच्या बाबतीत नक्की आहे. कारण सहसा जर तुमच्या नावावरती एखादा गुन्हा नसेल दाखल झालेला तर तुमच्याकडे इतक्या संशयित नजरेने तिथे बघितलं जात नाही. तेव्हा ही 18,000 मंडळी तर परत येणार आहेत, आणखी किती भारतीय तिथे घुसलेले आहेत आपल्याला कल्पना नाही. असा एक अंदाज सांगितला जातो 5 ते 6 लाख लोक कमीत कमी आहेत. बायडेन सरकारने बॉर्डर्स उघड्या केल्यानंतर किती भारतीय घुसले हा सुद्धा एक प्रश्न आहे आणि ते सुद्धा तपासून बघावं लागेल. तर अशी ही एक एकंदरीत परिस्थिती आहे आणि ह्याच्यामध्ये अनेक अडथळे तर येणार आहेत, कदाचित न्यायिक प्रक्रिया सुद्धा ट्रम्प सरकारला पुरी करावी लागेल. एकंदरीतच असं म्हटलं जातं की जवळजवळ 15 लाख लोक असे आहेत की ज्यांच्यासाठी आयडेंटिफिकेशन सुद्धा पुरं झालेलं आहे. पण एक लक्षात घ्या तुम्ही की लॉजिस्टिक्स नावाचा काही प्रकार असतो. म्हणजे एक विमान जे असतं ते समजा 1000 प्रवाशांचं विमान तुम्ही धरलं तर 1 लाख प्रवासी परत पाठवण्यासाठी त्या विमानाला किती फेऱ्या माराव्या लागतील? 100 फेऱ्या माराव्या लागतील, किंवा तुम्हाला अशी 100 विमानं एका वेळी सोडावी लागतील की जी 1 लाख स्थलांतरितांना परत घेऊन जातील. आणि त्याच्यासाठी त्या 1000 उड्डाणांसाठी किती देशांशी संपर्क साधावा लागेल, ते तयार आहेत की नाही, त्यांच्या एअरपोर्टवरती इतकी विमानं उतरण्याची सोय आहे की नाही, या सगळ्या बाबी असतात. तेव्हा ही चुटकीसरशी घडणारी घटना नक्की नाहीये. ज्यावेळी बायडेन सरकारने जवळजवळ असा एक अंदाज व्यक्त केला जातोय की कमीत कमी 60 लाख लोक अशा प्रकारे अमेरिकेमध्ये घुसलेले आहेत, हा अतिशय कॉन्झर्वेटिव्ह फिगर आहे ही, आणि काही जण तर ही फिगर जवळजवळ 1 कोटीपर्यंत फुगवून सांगतायत. तेव्हा मुळात ह्यांना सगळ्यांना हुडकून काढायचं आणि त्यांना अशा प्रकारे हद्दपार करायचं हा एक वेळखाऊ प्रकार आहे आणि तो कदाचित वर्षानुवर्ष चालत राहील. परंतु ट्रम्प सरकारने एक काम केलेलं आहे, त्यांनी आश्वासन जे दिलेलं होतं आपल्या जाहीरनाम्यात ते आश्वासन पाळायला सुरुवात केली आणि त्याच्यावरती भरीव कारवाई लोकांना दिसेल अशी सुरू झालेली आहे. हे जेव्हा वातावरण असतं त्यावेळेला अर्थातच कोल्हेकुई आतापर्यंत या सगळ्यावरती करत होते ते डेमोक्रॅट्स करत होते, कारण त्यांनीच तर हे स्थलांतरित देशामध्ये आणले होते. त्यांचे प्लॅन काय आहेत हे सुद्धा थोड्याफार प्रमाणामध्ये उघड झालेलं आहे, गुलदस्तात राहिलेलं नाहीये. ह्या लोकांना आणून इथे बसवायचं, त्यांची सगळी काळजी घ्यायची, सुरुवातीच्या काळात त्यांना अन्नवस्त्र निवारा द्यायचा, मग कुठे ना कुठेतरी छोटी मोठी कामं करून ही माणसं इथे स्थिरावली की मग त्यांना फास्ट ट्रॅकवरती इथलं आधी परमनंट रेसिडेन्सी द्यायची, म्हणजे कायम वास्तव्य करण्यासाठी त्यांना कागदपत्र द्यायची आणि त्याच्यानंतर त्यांना नागरिक बनवायचं. अशा प्रकारे जे नागरिक तयार होतील ते मग त्यांच्या फॅमिली मेंबर्सना, त्यांच्या कुटुंबियांना पुन्हा एकदा अमेरिकेमध्ये आणतील. ती एक लाट सुरू होईल आणि त्यानंतर आपल्यासाठी एक नवा मतदारांचा गठ्ठा तयार होईल, असं एक कॅल्क्युलेशन या लोकांचं होतं. परंतु ते तेवढंच कॅल्क्युलेशन होतं असं मला वाटत नाही. ते एक लॉंग टर्म म्हणू शकू आपण, दीर्घ पल्ल्याचं उद्दिष्ट असू शकतं. पण लघु पल्ल्याच्या उद्दिष्टामध्ये हे जे चीप लेबर आतमध्ये येत आहे, कमी दरामध्ये काम करायला तयार असलेली ही माणसं ही वापरून अमेरिकेमध्ये तिथे जे कारखानदार आहेत त्यांचा एक फायदा करून देण्याचं सुद्धा काम डेमोक्रॅट सरकारने केलेलं दिसतं. म्हणजे आता कल्पना करा तुम्ही की अमेरिकेमधले प्रचार कसा असतो बघा. प्रचार काय केला जात होता की रिपब्लिकन पक्ष जो आहे तो श्रीमंतांचा पक्ष आहे आणि डेमोक्रॅट पक्ष जो आहे तो गरिबांचा पक्ष आहे, तो गरिबांच्या हिताचं काम करतो, हे श्रीमंतांच्या हिताचं काम करतात. पण श्रीमंत कारखानदारांना अमेरिकेमधल्या स्वस्तामध्ये मजूर मिळावेत म्हणून काम कोणी करून दिलं? डेमोक्रॅट पक्षाने करून दिलं. आणि मग त्याच्यावरती आक्षेप नाहीये, पण झाली ही गोष्ट की हे स्वस्तातले मजूर जेव्हा आले त्यावेळी अमेरिकेमध्ये अगोदरच काही मंडळी होती जी अशीच तासाला $8, $10 ची मजुरी करत होती, कमाई करत होती, कसं का असेना. पण आता तुम्ही कल्पना करा की एक महिन्याला 2-3 हजार डॉलर मिळवत होती आणि त्याच्यामध्ये आपलं जीवन त्यांचं गुजराण होत होती. परंतु कल्पना करा की ज्या वेळेला असे स्वस्तातले मजूर उपलब्ध होतात तेव्हा ते 8 आणि $10 घेणार नाहीत, ते 4 आणि $5 वर सुद्धा काम करायला तयार होतील या दिवसात, जेव्हा तिथे महागाई वाढलेली होती. म्हणजेच हे नवे आलेले जे मजदूर आहेत त्यांनी कोणाच्या पोटावर पाय दिला, तर त्यांनी अमेरिकेमध्ये आधीच जे अशा प्रकारचं मॅन्युअल काम करत होते त्या गरीब कामगाराच्या पोटावरती काम दिलंय. कारण त्याला सुद्धा इथून पुढे 8 आणि $10 नाही मागता येणार, त्याला सुद्धा $5 मध्ये गुजराण करावी लागेल. तेव्हा किती मोठ्या प्रमाणामध्ये ट्रम्प यांना का मतं मिळाली ह्याचं गणित हे असं आहे, हे मी तेव्हाही उघड करून तुम्हाला सांगितलं. आणि माझी श्रद्धा होती त्याच्यावरती की ही मंडळी जी आहे ती डेमोक्रॅट पक्षासोबत जाऊ शकत नाहीत, कारण त्यांच्या हितावरती घाला घालण्यात आलेला आहे.
बेकायदेशीर स्थलांतरितांचा प्रश्न जो आहे तो केवळ अमेरिकेपुरता नाहीये, संपूर्ण युरोपामध्ये आलेली लाट आपण बघितली. आणि युरोपामध्ये, अमेरिकेमध्ये काय केवळ मेक्सिकन बॉर्डरमधून घुसलेले स्थलांतरित नाहीयेत, जसे युरोपामध्ये स्थलांतरित स्वीकारले गेले तसे अमेरिकेत सुद्धा स्वीकारले गेलेले आहेत. विमानाच्या विमानं भरून तुमच्या मुस्लिम बहुसंख्य असलेल्या देशांमधून माणसं अमेरिकेत सुद्धा आणली गेलेली आहेत. ती त्यांना आता बेकायदेशीर म्हणायचं की नाही हा प्रश्न आहे, परंतु अमेरिकेने त्यांना स्वीकारण्याचं धोरण ठरवलेलं होतं आणि त्यानुसार त्यांना घेतलेलं होतं, त्यामुळे त्यांना बेकायदेशीर म्हणता येईल असं नाहीये. त्यांच्याबाबत ट्रम्प आता काय निर्णय घेतात हा महत्वाचा प्रश्न आहे आणि तो सोडवायला जायला पाहिजे. युरोपमध्ये जे घुसलेले आहेत त्यांच्याबाबत सुद्धा काय म्हणणार, त्यांनी जो तिथे उच्छाद मांडलेला आहे तो उच्छाद बघा तुम्ही. आणि ही थिअरी कोणी मांडलेली होती? ही थिअरी बराक हुसेन ओबामा यांनी मांडलेली होती. सिरियामध्ये त्यांनी युद्ध छेडलं बशर अल असदच्या विरोधामध्ये आणि मग बशरचे जे विरोधक आहेत त्यांचा तिथे राजकीय छळ होतोय आणि म्हणून ते जर का तुमच्या देशामध्ये येत असतील तर त्यांना तिथे स्वीकारा. संपूर्ण मध्य पूर्वेमध्ये जुलमी सत्ताधीश आहेत आणि त्या सत्ताधीशांपासून सुटू इच्छिणारे लोक आहेत, त्यांना युरोपामध्ये पुन्हा एकदा जीवनाची घडी बसवण्याची संधी द्या, हे बराक हुसेन ओबामा यांचं म्हणणं त्यांनी तत्कालीन युरोपियन युनियनच्या गळ्यात मारलं. युरोपियन युनियननी ते युरोपियन देशांच्या गळ्यात मारलं आणि अशा तऱ्हेने फ्रान्स, जर्मनी, ब्रिटन सर्व देशांमध्ये, एक पोलंड सोडला तर इतर सर्व देशांनी हे स्थलांतरित घेतलेले होते आणि तिथे त्यांनी काय उच्छाद मांडलाय हेही सगळ्यांना आता माहिती झालेलं आहे. परंतु बराक हुसेन ओबामा यांच्या या सगळ्या कारवाईला समर्थन देणारे होते ते व्हॅटिकनचे पोप. पोप ही जी एक व्यवस्था आहे, प्रणाली आहे, त्याच्याबाबत अनेक वेळा आपल्याला व्हिडिओ करता येईल, परंतु ह्या स्थलांतरितांच्या प्रश्नावरती पोपनी त्यांना तिथे स्वीकारलं जावं म्हणून भूमिका घेतलेली होती आणि त्यांना तुम्ही स्वीकारलं नाही तर ती काही ख्रिश्चन व्हॅल्यू सिस्टीम नाही, म्हणजे ख्रिश्चनांची जी मूलभूत तत्व आहेत त्याच्यामध्ये जो गरीब आहे, पीडित आहे त्याला तुम्ही स्वीकारलं पाहिजे, ही जी विचारधारा आहे त्यानुसार युरोपाने यांना स्वीकारावं, अमेरिकेने स्वीकारावं अशी भूमिका पोप वारंवार मांडत आलेले आहेत. अमेरिकेमध्ये सुद्धा मेक्सिकन बॉर्डरमधून आलेले लोक आहेत त्यांना देखील अमेरिकेने स्वीकारावं ह्याच्यासाठी ही अशीच विचारधारा पोप सतत मांडत आलेले आहेत. आणि आता जेव्हा डोनाल्ड ट्रम्प यांनी ही कारवाई आपण करणार, त्याच्या एक्झिक्युटिव्ह ऑर्डर्सवरती स्वाक्षऱ्या केल्या आणि कारवाईला सुरुवात झाली, त्यावेळेला पोप यांचं विधान आलं आणि त्यांनी वेगवेगळ्या माध्यमांमधून ते प्रसृत केलेलं आहे की अशा प्रकारे स्थलांतरितांना हाकलून देणं ही गोष्ट अमेरिकेला शोभादायक नाही. त्याच्यामध्ये तुमचा कोणताही गौरव नाही. ही माणुसकीला धरून असलेली गोष्ट नाही, ख्रिश्चॅनिटीला धरून असलेली गोष्ट सुद्धा नाही. आता गंमत अशी की आतापर्यंत डोनाल्ड ट्रम्प यांचे राजकीय विरोधक ही कोल्हेकुई करत होते. आता आपलं कोणी ऐकत नाही आणि जनतेवरती आपण बोलतो त्याचा प्रभाव पडत नाही हे लक्षात आल्यानंतर पोप ह्यांना स्पोक्सपर्सन बनवलं गेलंय की काय अशी मला शंका येते. आणि पोपनी आता सांगायचं की हे असं असं आहे आणि हे ख्रिश्चॅनिटीच्या विरोधात आहे, म्हणजे काय, तर डोनाल्ड ट्रम्प यांचा जो एक विस्तृत ख्रिश्चन मतदार वर्ग तिकडे आहे, त्या मतदार वर्गाच्या मनामध्ये एक द्वंद्व उभं करायचं की खरोखरच आपला देश जे करतो आहे ते ख्रिश्चन व्हॅल्यू सिस्टीम मध्ये बसतं का नाही, कारण मानवजातीच्या ज्या कल्याणाच्या गोष्टी ख्रिश्चनिटीमध्ये केल्या गेलेल्या आहेत त्याच्यानुसार ही माणसं यांना आपण इथे संधी द्यायला पाहिजे, असं आता ख्रिश्चनांना उपदेश जो आहे तो पोप करताना दिसत आहेत. आणि ते जर का काही ख्रिश्चनांना पटलं तर डोनाल्ड ट्रम्प यांचा जो मतदार वर्ग आहे तो आकुंचन पावेल, त्याच्यामध्ये घट होईल, अशी ह्या डेमोक्रॅट्सची कदाचित कल्पना असावी. ही भूमिका मी म्हटलं त्याप्रमाणे पोप यांनी सातत्याने घेतली, ती काय एकदा आणि दोनदा घेतली असं नाहीये. डोनाल्ड ट्रम्प वरती त्यांनी प्रच्छन्न टीका सुद्धा आत्ता केलेली नाहीये, त्यांच्या पहिल्या कारकिर्दीपासून ते करत आलेले आहेत. पण आता कारवाई सुरू झाल्यानंतर त्यांचं आलेलं हे नवं विधान जे आहे हे महत्वाचं मला वाटलं. आणि एक तुम्हाला वस्तुस्थिती सांगते की हे जे व्हॅटिकनचे पोप आहेत ते एक स्वतंत्र राष्ट्र आहे असं समजलं जातं. व्हॅटिकन सिटी ती खरं म्हणजे एक साधं शहर आहे आणि मग त्या शहराच्या भोवती अशी दणदणीत एक भिंत बांधली गेलेली आहे. कारण तुम्ही बघाल तर व्हॅटिकन हा खरं तर इटलीचाच भाग आहे, परंतु मुसोलिनी यांनी त्यांना एक स्वतंत्र स्थान दिलं आणि त्यांना एक स्वतंत्र राष्ट्र असल्यासारखं तो वागवत होता आणि त्याच्यामधून ही व्हॅटिकन सिटी हे एक राष्ट्र असल्याची कल्पना करून त्याच्याभोवती भिंत बांधण्यात आली आणि तिथे कोणीही अनधिकृतरित्या आतमध्ये येऊ शकत नाही त्या भिंतीच्या आड. कोणी जर का अनधिकृत्या आतमध्ये शिरलं व्हॅटिकन सिटीमध्ये तर त्याला पकडलं जातं, त्याला 15 ते 20 हजार डॉलरचा दंड तर होतोच, परंतु त्याला तुरुंगवास सुद्धा होऊ शकतो. आणि हा तुरुंगवास जो आहे तो पार 3 वर्षापासून 15 वर्षापर्यंतचा काळ एखाद्या माणसाला तुरुंगात तिकडे काढावा लागेल. मग पोप साहेब, तुम्हाला जर का ख्रिश्चॅनिटीच्या तत्वाची इतकी जर का कदर असेल तर तुम्ही तुमच्या व्हॅटिकन सिटीचे दरवाजे का मोकळे करत नाही या लोकांसाठी? हा प्रश्न हा साध्या साध्या माणसाच्या मनामध्ये येईल.
जर का अमेरिकेने अशा प्रकारे इमिग्रंट्स आतमध्ये घ्यावेत, बेकायदेशीर स्थलांतरित आतमध्ये घ्यावेत, घुसखोर आत घ्यावेत, अशी तुमची भूमिका असेल तर प्रथम व्हॅटिकन सिटीमध्ये तुम्ही असे किती लोक घ्यायला तयार आहात हे तरी सांगा. आणि समजा जर का कोणी असं घुसलंच तुमची परवानगी न घेता तर त्याला निदान तो दंड लावू नका, त्याला तुरुंगात टाकू नका निदान. ठीक आहे, तुमचे नियम तर तुम्ही ठेवा. एखादा माणूस नजर चुकीने आत घुसलाच, त्याला जर का अगदी भिंत ओलांडता आली तर निदान त्याच्यावर कारवाई करू नका. पण ह्यालाच म्हणतात मित्रांनो दुतोंडीपणा. दुतोंडीपणा म्हणजे माझं काय आहे ते मी झाकून ठेवतो, पण तुझं काय आहे ते मात्र मी जगापुढे मांडणार. ही जी प्रवृत्ती आहे ही प्रवृत्ती तिथून सुरू झालेली आहे. आणि हे दिसून आलेलं होतं की ट्रम्प यांचा जो लढा आहे तो जुन्या डीप स्टेटशी चालू आहे. त्या जुन्या डीप स्टेटशी हात मिळवणी केलेली होती व्हॅटिकनच्या संपूर्ण यंत्रणेने, असा आरोप केला जातो. आरोप करणारे वेगळे आहेत आणि ते त्यांनी सिद्ध करावं, आपण तो मानण्याची गरज नाही. पण पोप जेव्हा अशा पद्धतीने भूमिका मांडतात तेव्हा ते त्या ओल्ड डीप स्टेट म्हणजे जुन्या डीप स्टेटला मदत करतात, सहकार्य करतात, त्यांचं एक तात्विक समर्थन करतात. तेव्हा मग शंका येते की ते जे आरोप करणारे लोक होते ते खरोखरच यथायोग्य बोलत होते का? आणि ह्याचा आता स्पष्टीकरण जे आहे ते व्हॅटिकनलाच द्यावं लागेल, हे तुम्ही आणि मी नाही देऊ शकणार. हा प्रश्न जो आहे तो अमेरिकेच्या डिफेन्स सेक्रेटरींना विचारला गेला, डिफेन्स सेक्रेटरी नाही, होममना विचारला गेला, टॉम होममना, की अशा प्रकारे तुम्ही स्थलांतरितांना बाहेर टाकताय आणि पोपने असं विधान केलंय. तेव्हा टॉम होमम यांनी उत्तर दिलं की पोप यांच्या समोर अनेक समस्या आहेत, व्हॅटिकन सिटीच्या समोर अनेक समस्या आहेत, त्या समस्या ज्या आहेत त्या पोप यांनी सोडवाव्यात, आम्ही त्याच्यामध्ये नाक घालत नाही, परंतु हा चोंबडेपणा जो आहे तो त्यांनी बंद करावा. अशा प्रकारे अमेरिकेला उपदेश देण्याचं पोप यांनी टाळलं पाहिजे, इतक्या स्पष्ट शब्दामध्ये टॉम होमम यांनी पोपना सुनावलेला आहे. तेव्हा हा सगळा संघर्ष जो आहे तो मी विस्तृत तुम्हाला का सांगते लक्षात घ्या की ट्रम्प यांनी नेमलेले जे नवे पदाधिकारी आहेत त्यांच्या समोर कशा प्रकारची संकट आहेत, कशा प्रकारचे अडथळे निर्माण केले जात आहेत, अडसर निर्माण केले जात आहेत, ह्याची तुम्हाला थोडीफार कल्पना यावी म्हणून हे सांगितलं की थेट होमम यांना जर का पोपला ताकीद द्यावी लागत असेल, त्यांना ताळ्यावर आणण्यासाठी, भानावर आणण्यासाठी उपदेशाचे चार शब्द सांगावे लागत असतील, तर ही जी जुनी गँग आहे, जुन्या काबाल ज्याला म्हणतात, चांडाळ चौकडी जी आहे त्यांची डोकी किती फिरलेली आहेत तुम्हाला दिसतील की इतका दारुण पराभव झाल्यानंतर सुद्धा ते पराभव मानायला तयार नाहीयेत, ते आपली जे काय म्हणणं आहे ते सोडायला तयार नाहीत, आपला कार्यक्रम सोडायला तयार नाहीयेत. इतका जो हटवादीपणा जो आहे ना मित्रांनो, तो हटवादीपणा तुम्ही आणि मी फक्त जिहादी माणसामध्ये बघतो, दुसऱ्या कोणात नाही बघत. तो जिहादी असतो ना, तो आत्मघात तयार करायला तयार होतो, पण तो तुम्हाला मारीन आणि मी मरीन म्हणत असतो, बरोबर आहे. तर हा जो हटवादीपणा आहे, हा हटवादीपणा, त्याची डिग्री ही तिथे त्या जिहादीशी तुम्हाला त्याच्याशी साधर्म्य दिसेल. तर हे असे इतके हटवादी लोक कसे तयार झाले गेल्या 3 ते 4 दशकामध्ये, हा एक संशोधनाचा प्रश्न उपस्थित होईल. परंतु पोप यांना जे 4 खडे बोल सुनावले होमम यांनी, त्यासाठी मी त्यांचं जाहीर अभिनंदन करते, जाहीर अभिनंदन करते की निदान आता दुतोंडीपणा, दुटप्पीपणा बंद व्हावा. आणि पोप यांनी भारताच्या बाबतीत किती दुटप्पीपणा केलेला आहे आपल्याला माहिती आहे, त्यांचा दुतोंडीपणा सगळे तोंडपाठ आहेत. तेव्हा अशा माणसाला कोणीतरी जाहीरपणे सरकारमधल्या, ट्रम्प सरकारमधल्या कोणीतरी सुनावलं, हे एक आदर्श म्हणून उदाहरण आपण घ्यायला हरकत नाही. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल अशा आशा करते. तुम्हाला आवडला असेल तर हा व्हिडिओ जो आहे तो लाईक करा पहिल्यांदा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा, ही लिंक शेअर करा आणि तुमचं सहकार्य माझ्यासोबत कायम राहू द्या. नमस्कार.